एक होतकरू तरुण माझ्या स्वतःच्या कल्याणासाठी नव्हे तर जनतेच्या आणि माझ्या कार्यकर्त्यासाठी मी कोणतीही तडजोड करेल, ही भूमिका घेऊन विवेक भैया आज पुढे जात असताना आपल्याला दिसतोय. खरं तर वास्तविक पाहता ही सगळी गोष्ट सांगत असताना कोपरगावच्या या नगरीमध्ये अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं मला भैया सांगत होता की 6000 घर आहेत की जे लोकांच्या नावावर नाही आहेत. महसूल मंत्र्यांनी इथं थेट येऊन सांगितलंय. मला वाटतं पदग्रहणाच्या कार्यक्रमामध्ये त्याचं स्वतःच उल्लेख करणं याचा अर्थ तुम्हाला दिलेला शब्द मी पाळणार आहे हे तुम्हाला त्यांनी सांगितलंय. आणि काही काळजी करू नका, अशा माणसाला तुम्ही बोलवलंय, मी आमदारांना शपथी देतो आणि तुमच्या तर नगरसेवक आणि नगराध्यक्षाला शपथ दिली आहे. विरोधी पक्ष सुद्धा माझ्याकडेच मागणी करतो, आमचा हा प्रश्न सुटला पाहिजे, आणि सत्ताधारी पक्ष सुद्धा सांगतो की याचं उत्तर हे आहे, आणि दोघांचं जमलं नाही त्यावेळेस माझी ड्युटी चालू होती. त्याच्यामुळे आता तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय, नगर विकासाची काही अडचण नाही, आणि शेवटी दोन्हीकडे कुठंच जमलं नाही तर विवेक भैया तुझ्या पाठीशी राम शिंदे आहे.